नमस्कार, आज आपण मूग डाळीचा डोसा कसा करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी एक कप मूग डाळ घेतलेली आहे आणि आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जवळपास दोन ते तीन पाण्यानं ही डाळ धुवून घेते मी. डाळींमध्ये मूग डाळ ही खूप पौष्टिक असते. लहान मुलांसाठी तर असतेच असते, पण मोठ्यांसाठी देखील खूप पौष्टिक असते. त्यामुळे आठवड्यातून किमान तीन ते चार वेळा तरी याचा वापर जरूर करावा. इथे मी ही डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ हाताने अशा प्रकारे घासून धुवून घेतलेली आहे. आता यातलं पाणी बाजूला करून आता यामध्ये दुसरं पाणी ओतून ही डाळ आपल्याला आता भिजत घालायची आहे. ही डाळ मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. तुम्ही याला चार तास भिजत घातली तरी चालतं. आता याच्यावरती एक झाकण ठेवून याला रात्रभर असंच ठेवून देणार आहे. आता ही भिजलेली डाळ पाण्यातून काढून आपल्याला वाटून घ्यायची आहे मिक्सरमधून. रात्रभर ठेवल्यामुळे ही डाळ जास्त छान भिजलेली आहे, हे पहा. आता याला मिक्सरमधून वाटून घेते. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर आता ही डाळ या मिक्सर भांड्यामध्ये घालायची आहे. याचं साहित्य आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि आता यामध्ये हळद टाकणार आहे, त्यानंतर जिऱ्याची पावडर टाकायची आहे, त्यानंतर मीठ टाकायचं आहे आणि आता हे मिक्सरमधून थोडंसं पाणी घालून फिरवून घ्यायचं आहे. आपण नेहमी डोसाचं पीठ कसं करतो त्याप्रमाणेच याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता हे तयार पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेते. थोडंसं घट्ट आहे तर आणखी थोडंसं यामध्ये पाणी ॲड करणार आहे. इथे आपलं मूग डाळीच्या डोस्याचं बॅटर तयार आहे. आता डोसे करून घेऊयात. त्यासाठी इथे मी गॅसवरती एक नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे तापायला. सुरुवातीला याला थोडंसं तेलाने तेल लावून घ्यायचं आहे का ब्रशने. लक्षात ठेवा, तवा जास्त गरम होऊ द्यायचा नाही, नाहीतर डोसा हा खाली तव्याला चिटकतो. आता हा डोसा अशा प्रकारे करून घ्यायचा आहे आपल्याला तव्यावरती. आपण नेहमी जसे डोसे करतो तसाच हा डोसा करायचा आहे. आता यावरती लहान मुलांसाठी करणार आहे तर यावरती मी चीज घालणार आहे.
थोडंसं चिली फ्लेक्स घालायचं आहे आणि थोडंसं ऑरिगॅनो घालायचं आहे. आणि आता अशा प्रकारे याला अशा प्रकारे आता फोल्ड करून हा डोसा आपल्याला दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा आहे. इथे मी चीज वापरलेला आहे, त्या जागी तुम्ही पनीर किंवा आपल्या बटाट्याची मॅश केलेली भाजी देखील वापरू शकता. इथे आपला पहिला मूग डाळीचा डोसा तयार आहे, हे पहा. आता त्यानंतर दुसऱ्या वेळेस काय करायचं आहे, तेल लावायचं नाही तर थोडंसं पाणी शिंपडून तवा हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि आता त्यावरती परत नवीन डोसा तयार करून घ्यायचा आहे. तेल हे सुरुवातीला एकदाच लावायचं आहे, त्यानंतर अशा प्रकारे त्यानंतर थोडंसं पाणी टाकून तवा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मग बाकीचे डोसे करून घ्यायचे आहेत. आता दुसरा डोसा देखील मी असाच प्रकारे करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती परत चीज टाकलेला आहे आणि थोडंसं चिली फ्लेक्स टाकलेलं आहे. त्यानंतर थोडंसं ऑरिगॅनो टाकलेलं आहे. लहान मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे चीज टाकलं की ते खूप आवडीनं खातात, त्यामुळे इथे मी चीजचा वापर केलेला आहे. याचप्रमाणे आता दुसरा डोसा देखील तयार आहे. आता सेम अशाच पद्धतीने मी बाकीचे डोसे करून घेते. नेहमी तोच तोच तांदळाचा डोसा खाण्यापेक्षा हा पण एकदा तुम्ही नक्की करून पहा, सगळ्यांना खूप आवडेल. आणि सकाळच्या नाश्त्यासाठी ही एक उत्तम रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. इथे आपले डोसे बनवून तयार आहेत.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.